हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता ना दुपार झालेली आहे आणि दुपारी मी व्हिडिओ शूट करायला लागले आणि गुड मॉर्निंग म्हणायला लागले. असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. तर आमच्या पिलूला मी आता दुपारी आंघोळ घातली आणि तिला आता झोपवले आणि मी पण आताच आंघोळ केली, कारण थंडी एवढी सुटली ना बाबा, सकाळ सकाळ आंघोळ करण्याची इच्छाच होत नाही. आंघोळ वगैरे झाली. आता ना मी तिच्यासाठी सेरेलॅक, बाळाचं सेरेलॅक जे असते ना ते बनवणार आहे. डाळ ग डाळ तांदूळ आणि काजू बदाम हे सगळं मिक्स करून ते एक बनवणार आहे. आणि काल मी संध्याकाळी बरं रात्री एक कॅप शिवलेली, शिवायला चालू आहे, अर्धी झाली, फक्त तिची नॉट बसवायची राहिलेली तिच्यासाठी, कारण तिची जी आधीची जी कॅप होती ना थंडीत म्हणजे संध्याकाळी बांधायची होती का ती पूर्ण खराब झाली, त्याच्यामुळे दुसरी शिवली. ती तुम्हाला दाखवते मी कशी शिवली ती, आणि त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे, तो पण नक्कीच बघा. कारण सात आठ किंवा एक वर्षापर्यंतच्या बाळासाठी ती कॅप तुम्ही एकदम छान आणि दिसायला पण छान आहे आणि बसायला पण एकदम परफेक्टली बसती. ज्यांच्या कोणाच्या घरी बाळ आहे त्यांनी ही कॅप जी आहे ती नक्की एकदा ट्राय करा. ही बघा कॅप जी आहे ती आणखीन प्रोसेसमध्ये आहे चालू. अशी बसणारे बाळाला कॅप, तिला फक्त आता नॉट बांधायचे राहिले. इथं इथं एक आणि इकडनं एक, आणि ह्याला पूर्ण असा एक गोट येणार आहे. तर चला मी हे पहिले घेतलेली आहे मी एक वाटी मुगाची डाळ, एक वाटी तांदूळ, हे दोन्ही पण मिक्स करून घेऊयात आता. आणि हे आता आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. तर आता मी करणार आहे माझ्यासाठी खिचडी. पिल्लू आमचं झोपले तोपर्यंत करून घेते पटकन. तर हे डाळ आणि तांदूळ मी आता हलके हलके भाजून घेणार आहे, चांगल्या प्रकारे सुकलेत हे. आता डाळ आणि तांदूळ भाजून झालेत, आता बघू शकता कसले, म्हणजे जास्त नाहीत भाजलेले, उगं थोडे थोडे भाजलेत. आणि आता इकडं भाजू, इकडं चालू आहे भाजायला काजू आणि बदाम, ह्याला पण थोडं थोडंसं भाजायचं आहे कमी गॅसवर. तर इथं आता काजू बदाम पण भाजून घेतलेत. आता मस्तपैकी काय मस्तपैकी आता हे जे केलेले डाळ आणि हे काजू बदाम हे दोन्ही पण आता मिक्सरला फिरवून घेणार आहे, एकदम बारीक करणार आहे, बारीक बारीक पूड पीठ करणार आहे, म्हणजे त्याचं पीठ या ह्या ह्या नकट्या बोबड्यासाठी. आणि तुम्हाला दाखवते मी हे आज कॅप शिवलेली किती व्यवस्थित बसली. नकटुड्याला माझ्या ह्या पिल्लुड्याला कसली भारी दिसायली, पिल्लू कसली भारी दिसायली कॅप, तुला माहिती का तुला कॅप कसली भारी दिसायली तुला? हं? काय तोंडात, तोंडात काय आहे तुझ्या? मी हे बारीक पण केले आणि भरणीमध्ये भरून पण ठेवले. आणि आणि आता करते मी मला खाण्यासाठी खिचडी. पिल्लूला आमच्या झोपवलंय, आठ वाजले आता संध्याकाळचे. तर आणखीन काय करायचं, पाठ दुखायला लागली माझी. चला बनवते पटकन खिचडी, खाते आणि झोपते. आमचे मिस्टर आता उद्या येतील सकाळी किंवा दुपारपर्यंत येतील.
आता घेतलेली आहे खिचडी मी.
आणि आता करते जेवण. जेवण झाल्याच्या नंतर मला व्हिडिओ के व्हिडिओ एडिट करायचा आहे. चला जेवण करते पहिलं.